जिंतूर वरून सोलापूरला जाणाऱ्या बसचा पुलावरून कोसळून अपघात झाला आहे. ही घटना बुधवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास जिंतूर शहरापासून अडीच किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली नदी पात्राच्या पुलावर घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून बस अक्षरशः चक्काचूर झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जिंतूर आगरची जिंतूर सोलापूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी दोन एक सात झिरो ही बस सकाळी सोलापूरकडे वेगाने जात असताना जिंतूर शहरापासून अडीच किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली येथील वळण पुलावर बस चालक रंगनाथ शेळके यांचे बसवरील नियंत्रण सुटल्याने सदरील बस पन्नास फूट खोल असलेल्या नदी पात्रात पुलावरून कोसळली. यावेळी बसमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. भरधाव बस कोसळल्यानंतर अपघात झाल्याचे लक्षात आले. यावेळी बस चालक हा घटनास्थळावरून तातडीने फरार झाला. यावेळी जवळच असलेल्या शिवनेरी हॉटेलचे चालक पंढरीनाथ शिंदे यांनी घटनेच्या दिशेने धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदरील बसमधील जखमी अवस्थेतील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. या घटनेमध्ये बसचे वाहक निलेश देशमुख यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने परभणी जिल्हा रुग्णालयाकडे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. तर घटनेमध्ये निलेश देशमुख वाहकसोबत तीसहून अधिक प्रवासी हे सर्व अपघातामध्ये ग गंभीर जखमी झाले आहे. अपघातात बसचे इंजन हे घटनास्थळापासून दहा फूट अंतरावर जाऊन निघून पडले. अपघातातील सर्व जखमींना जिंतूर ट्रॉमा केअर सेंटर येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रविकिशन चांडके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गरड, डॉक्टर गजानन काळे यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयाकडे पाठवले.